जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. ज्या जिजाऊंनी आणि ज्या शिवबांनी हा महाराष्ट्र घडवला, आज मला ही तुम्हाला व्हिडिओ दाखवताना माझं मन, माझं अंतकरण भरून आलंय. बांद्रा या ठिकाणी आज एक मनोरुग्ण महिला अर्ध कपड्यामध्ये फिरत होती. त्या ठिकाणी बऱ्याच कॉलेजच्या मुली, महिला देखील फिरायला आलेल्या होत्या, पण कुणीही मदतीचा एकही हात पुढे केलेला नाहीये. अरे, आपण माणुसकी हरवत चाललोय कुठेतरी. आणि ती जरी मनोरुग्ण असली तरी ती कोणाची तरी आई असेल, कोणाची तरी बहीण असेल आणि सगळ्यात आधी ती एक स्त्री आहे ह्याचं भान आपण विसरलात. आपण ही समाजाचं काहीतरी देणं लागतो. एक हात मदतीचा तुम्हीही पुढे करायला हवा होता. आज त्या बाईला आणि त्या ताईला कपडे घालताना माझ्या जीवाची जी दगमग चालू होती, माझ्या जीवाची जी घालमेल चालू होती ना, ती मला आणि माझ्या परमेश्वरालाच माहिती आहे. माझं काम माझ्या खाकीने, माझ्या खाकी वर्दीने निस्वार्थपणे केलेलं आहे. मला अभिमान आहे आणि मला सार्थ अभिमान राहील. जोपर्यंत आमच्या अंगावरती खाकी असेल तोपर्यंत तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिलेचं संरक्षण करू. मला आज तुम्हाला सांगताना पुन्हा एकदा जीवाच्या आकांत आकांक्षेने सांगतोय की एक हात मदतीचा नक्की दुसऱ्यांसाठी पुढे करा. आज पुन्हा एकदा सांगतो की माणुसकी कुठेतरी आपण हरवलोय. ही माणुसकी जपायला हवी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र पोलीस.